मराठी सिरियल आणि चित्रपटाच्या क्षेत्रामध्ये अशी एक अभिनेत्री आहे जिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. ती कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? तिच्या दमदार कामगिरीने ती घरोघरात पोचली. तिच्या एका स्माईलने प्रेक्षक देखील हसमुख होतात. चला जाणून घेऊया प्रार्थना बेहरेच्या इन्स्पायरिंग जर्नीबद्दल. प्रार्थनाचा जन्म पाच जानेवारी गुजरातच्या वडोदरा शहरात झाला असला तरी prarthana behre ही मूळची महाराष्ट्राची आहे. प्रार्थनाच्या आईचे नाव सोनाली बेहरे आणि वडिलांचे नाव अविनाश बेहरे आहे. प्रार्थना बेहरेच्या बहिणीचे नाव गायत्री बेहरे आहे. प्रार्थनाने आपले शालेय शिक्षण हे वडोदरामधूनच केले आहे आणि महाविद्यालयीन शिक्षण हे मुंबई युनिव्हर्सिटीमधून केलं आहे. आता आपण जाणून घेऊ प्रार्थना बेहरेचा अभिनय क्षेत्राचा प्रवास. प्रार्थनाला मॉडेलिंगची खूप आवड होती, त्यामुळे प्रार्थनाने कॉलेजमध्ये असतानाच मॉडेलिंगला सुरुवात केली होती. प्रार्थना बेहरेचा पहिला चित्रपट रिटा हा होता आणि यासोबतच दोन हजार दहामध्ये आलेली पवित्र रिश्ता या मालिकेमध्ये ॲज अ सहकलाकार म्हणून काम केले आहे. प्रार्थना बेहरेचा पवित्र रिश्तामधील काम पाहून दोन हजार अकरामध्ये तिला लव you mister कलाकार या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी मिळाली. यासोबतच प्रार्थना बेहरेने दोन हजार अठरामध्ये बॉडीगार्ड या चित्रपटामध्ये देखील सलमान खानसोबत स्क्रीन शेअर केला आहे. यानंतर प्रार्थना बेहरेने नाईन एट सम झकास हिरोईन या कार्यक्रमासाठी तिने सहभाग घेतला होता आणि ती हा कार्यक्रम जिंकली होती आणि त्यामुळेच तिला मितवा या चित्रपटामध्ये काम करण्याची संधी मिळाली. मितवा या चित्रपटामुळे prarthana behre ही घराघरात पोचली आणि तिचे चाहते तयार झाले. त्यानंतर प्रार्थना बेहरेने अनेक चित्रपट केले. तुझ्याविन मर जावा, मिस्टर अँड मिसेस सदाचारी, फुगे, व्हॉट्सॲप लग्न, मस्का आणि ती अँड ती असे अनेक चित्रपट प्रार्थना बेहरेने केले. प्रार्थना बेहरेने झी मराठीवर माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमध्ये देखील मुख्य अभिनेत्री म्हणून काम केलं आहे आणि ही मालिका महाराष्ट्रभर गाजली. त्यासोबतच प्रार्थना बेहरेला अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. प्रार्थना बेहरेची कोणती भूमिका तुम्हाला आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा चॅनलला आणि मी कृष्णा घेतो रजा. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.